यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. श्री किरण खरात सर बाज जतसाठी ही जी रोपं आहेत ती अडीच वर्षाची रोपं आहेत. सरांनी इतर फळझाडे घेतलेली आहेत, बघू शकतो आपण. राजूमा लावा थप्पी. आता आज दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस आपण व्हिडिओ पाहतोय. अडीच वर्षाची रोपं आहेत. लावल्यापासून आपल्याला दीड दोन वर्षात फळधारणा चालू होते. शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानला बिल, त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हे जे नारळ आहे म्हटलं तर सारपड खारपड दलदलयुक्त जमीन, कुठल्याही जमिनीमध्ये नारळ येतो चांगला. जी आपली दीड वर्षाची रोपं आहेत ती शिल्लक राहिल्यानंतर आपण अडीच वर्षाच्या बॅगमध्ये टाकतो, एक वर्ष सांभाळतो. त्यावेळी ती रोपं लावल्यापासून आपल्याला दीड दोन वर्षात फळधारणा चालू होते. नारळ म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त खडकाळ जमीन, कुठल्याही जमीन येतं आणि नारळाला वर्षभर उत्पादन असतं. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ पाण्यासाठी जात आपल्याला मलेशियन डॉर्फ आहे. नारळामध्ये आपल्याला चारशे साडेचारशे मिली पाणी मिळतं. वार्षिक उत्पादन आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता रोपं शॉर्टिंग करून भरायचे चाललेले असतात. आता मार्च महिन्यामध्ये एकदम कडक उन्हाळ्यामध्ये पण आपली लागवड चालू असते. बरेच शेतकरी बंधू म्हणतात की मिरगात पावसाळ्यात झाड लावायची, तर असं होत नसतं. रोपं जेवढी तरडी असतील, मग नारळ असू दे, आंबा असू दे किंवा इतर फळझाडं असू द्यात किंवा गार्डन मटेरियल असू दे, सर्व रोपं जी आहेत ही बारमाही लागवड करता येते. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्यामुळं बागा डेव्हलप होतात. महाराष्ट्रात नारळाची माझी आत्तापर्यंत जवळजवळ दहा हजार हेक्टरवरती लागवड आहे. फळधारणा चालू झालेले बऱ्याच ठिकाणी आहेत. अगदी बनसोडे साहेब आहेत सलगरमधले, मंगळवेढा सातशे नारळ दिलता, नारळ चालू झालेला आहे. तसेच बाण पाटील जालन्याचे असतील,
ते दाखवून काढा लागते.
महे महेंद्र ठाकूर असतील, त्याचबरोबर
अकरा झाला बा, ते अकरा ना आता बारा बारा वाजता मोजा.
कळव कळवणमधली लागवड असेल, अशा सर्व ठिकाणी लागवडी झालेल्या आहेत आणि फळधारणा चालू झालेली आहे. बघू शकतो आता रोपं सिलेक्शन करून भरायचे चाललेले आहेत. आता हे जे रोप आहे हे जमिनीत लागलं की अगदी आपल्याला दीड दोन वर्षात फळधारणा चालू होते. रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा चालू होते. नारळ पाण्यासाठी नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. अशा प्रकारची बुटकी लोटन जात आहे. नारळ साईज मोठी येते. नारळ हिरव्या कलरमध्ये अशा प्रकारची रोपं शॉर्टिंग करून दिली जातात. वैशिष्ट्य म्हणजे ह्या रोपाचं जमिनीपासून फळधारणा चालू होते. आता महाराष्ट्रात आपल्याला लागवड जी बघायची असेल महाराष्ट्रात आपली जी लागवड आहे ती जालना असेल, नाशिक, औरंगाबाद, नगर बऱ्याच ठिकाणच्या फळधारणा चालू झालेल्या बागा आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ज्यामुळे आपल्याला नवनवीन व्हिडिओ असे पाहता येतील. आणि आपल्याला प्रोत्साहन म्हणून शेतकरी बंधूंना जे आता लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अरबासाहेब हा नारळ घ्या, इकडे या, इकडे या सांगतो. हा वडा नारळ बघू शकतोय, बुंदा घ्या तिकडे बाजूला. अशी स्वतः माझ्या देखरेखीखाली रोपं काढून शॉर्टिंग करून भरायची चालू असतात. काका ते झाड वाडा तिकडं बघा, त्याचा बुंदा आहे. अशा प्रकारची मुळं खाली गेलेली असतात, पिशवी धरायची नाही. आता हा जो नारळ आहे हा लावल्यापासून आपल्याला दीड दोन वर्षात फळधारणा चालू होते. आणि चौदा झाल्यात ना, हो का? पुढच्या कडला एक मोठा नारळ आहे तो काढा. बुंदे बनलेली झाडं आपण काढतो अशा प्रकारची. अरबा सर हो का, तो काढा. मी स्वतः बेशागरी असल्यामुळं झाड कुठलं भरायचं, कसं भरायचं, शेतकरी बंधूंना कशी सिलेक्शन रोपं द्यायची ते बघू शकतो आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशा प्रकारचं हे जे रोप आहे, अरबा सर जरा रोप दाखवा. आता हे बुंदायचा बनायचा चालू झालेला आहे. त्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे भरपूर व्हिडिओ आहेत आपले. त्याचबरोबर नारळ शेती जर म्हटलं, जरी सर्च केलं किंवा बुटकी लोटन नारळ म्हटलं तरी आपल्या चॅनलवरती सर्व माहिती मिळत असते. आता याला जो खड्डा आहे तो खड्डा अडीच बाय अडीच बाय अडीच फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन. आता सरांनी बरीच झाडं घेतलेली आहेत, तर त्यांनी नारळाला फक्त मीठ वापरायचं एक किलो, इतर रोपांना मीठ टाकायचं नाही. त्याचबरोबर रोपं जी आहेत ही जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतात, त्यासाठी आपल्याला पिशवीतनं रोप ज्यावेळी जमिनीत लावतो ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. बघू शकता एक वर्षात त्या झाडानं बुंदा तयार केला आहे, मुळांची वाढ किती झालेली आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला एक हजार रुपये पोच बसतात साठ किलोच्या बॅगमधील. पुढला एक नारळ घेऊ शकतो आपण.
पंधरा झाले.
झालीत पंधरा, ओके. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आता रोप जे आहे याला लावताना आपण शेणखत टाकतो, परत दर सहा महिन्याला बेसल डोस, त्याचबरोबर निंबळ पेंट, थिमेट हे सर्व टाकायचं आहे. त्यानंतर नारळाला कीड रोग नसत्या, त्यामुळे फवारणी किंवा हे नाही. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही तिने नारळ शेती करायची असेल तर हे पन्नास वर्षाचं लाँग लाईफ पीक आहे. फक्त नारळाला पाणी भरपूर लागतं, इतर पिकासारखी देखरेख नाही किंवा जास्त मेहनतीचं पीक नाही. आणि कुठल्याही जमिनीमध्ये नारळ शेती होत असल्यामुळे आपल्याला उत्पादनाचा बेस चांगला आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे. आता हा नारळ पुढील एक वर्षानंतर विकण्यासाठी आपण रिबॅगिंग केलेला आहे, बघू शकतोय.
आपल्याकडे अशी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. दीड वर्षाचं रोप आपल्याला तीनशे पन्नासला आहे. अडीच वर्षाचं रोप एक हजार रुपये पोच आहे. तीनशे पन्नास हा दर इथला जागेला आहे. आपण शेतकरी बंधूंना पाच पंचवीस रुपये गाडीभाडं लावून तीनशे पंच्याहत्तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच देतो आहे. क्वांटिटी फक्त पाहिजे. अशा प्रकारचा लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. नारळ शेती शेतकरी बंधूंना वार्षिक उत्पादन आठ ते दहा लाखाचं आहे. आता माझी जी नारळ शेती उत्पादन चालू असलेली रणवरे शेतकरी आहेत कुरुल कामतीचे, चांगलं उत्पादन चालू आहे. आता बाजारामध्ये नारळ त्यांचे येत आहेत, विक्री होत आहे. सरासरी वार्षिक उत्पादन सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. आपल्या भाषेत जर म्हणलं तर सात ते आठ हजार रुपये एका झाडाचे उत्पादन मिळते. असं एकरामध्ये आपण दोनशे रोपं लावतो पंधरा बाय पंधरा. आपल्याला उत्पादनाचा बेस जो आहे तो सरासरी दोन एकरातून वार्षिक दहा ते बारा लाख रुपयेपर्यंत उत्पादन जाते. पण शेतकऱ्याच्या भाषेत सात आठ लाख रुपये कुठे जाणार नाहीत, कारण नारळ पाण्याला दिवस चांगले आहेत. त्याचबरोबर नारळ शेती जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं शेतकरी बंधूंना आपल्याला रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. लागवडीपासून अशा बागा डेव्हलप होत जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता गाडीत लोडिंग कसं असतं ते पण बघूया आपण. यानंतर आपण चंदन दहा हजार लोडिंग करणार आहोत, तो पण व्हिडिओ आपला यूट्यूबला येणार आहे. एवढं मोठं नियोजन असतं परफेक्ट, बघू शकतोय.
दहा टन बारा टन वीस टनापर्यंत आपल्या गाड्या आहेत. त्यामुळं त्यानुसार तुम्ही मार्गदर्शन करता. आतापर्यंत ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेलेला आहे, महाराष्ट्राबाहेरचा अनुभव काय? एक नंबर. शेतकऱ्यांचा पण असा सल्ला येतो की शेतकरी म्हणतात की खरंच शैलेश नर्सरीतनं रोपं जी भेटली ती एक नंबर आणि त्यांनी त्यांच्यापासून फायदा पण कमवला.
असे
आणि मुळात म्हणजे नर्सरीच चाळीस एकरात आहे, त्यामुळे तुम्ही.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.